शाहिस्ताखानाची फजिती विजापूरच्या आदिलशहाने जंगजंग पछाडले पण शिवरायांपुढे त्याचे काही चालले नाही त्याच्या प्रत्येक सरदाराला शिवरायांनी चांगलाच हात दाखवला शेवटी आदिलशहा नरम झाला त्याने शिवरायांशी तह केला आणि त्यांचे स्वतंत्र राज्य मान्य केले यामुळे काही काळ दक्षिणेची बाजू सुरक्षित झाली मग शिवराय उत्तरेतील मुघलांकडे वळले मुघलांच्या स्वाऱ्याने महाराष्ट्राची धुळधण उडाली होती त्यावेळी दिल्लीला औरंगजेब हा मुघल बादशहा होता त्याच्या मुलखावर शिवरायांनी स्वाऱ्या केल्या त्यामुळे बादशहा चिडला त्याने आपला मामा शाहिस्ताखान याला शिवरायांवर पाठवले तो पुण्यावर चालून आला त्याच्याबरोबर पाऊन लाख सैन्य होते शेकडो हत्ती उंट आणि तोफा होत्या शिरवळ शिवापूर सासवड अशी गावी घेत घेत शाहिस्ताखान आला त्याने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला तो पुढे पुढे चेत होता पण एकदा मात्र डोंगराच्या खिंडीत मराठ्यांनी त्याला गाठले मराठे अतिशय चपळ विमथडी तट्ट्यावर बसणारे चटणी भाकरी खावी अंगावर घोंगडी टाकावी आणि वाऱ्याच्या वेगाने डोंगरदऱ्यातून धावपळ करावी यात मराठे फार पटाईत मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे शाहिस्ताखानाचे सैन्य हैराण झाले कंटाळून त्यांनी पुरंदरचा वेढा उठवला मग शाहिस्ताखान पुण्याकडे वळला प्रथम त्याने चाकणचा किल्ला घेतला चाकणच्या किल्ल्यात फिरंगोजी नरसाळ्याने मोठ्या मर्दुमकीने शाहिस्तेखानाशी मुकाबला केला दोन महिने फिरंगोजीने किल्ला लढवला पण शाहिस्ताखानाच्या तोफखान्यापुढे त्याचा टिकाव लागला नाही फिरंगोजी नरसाळ्याच्या शौर्यावर शाहिस्ता खान खुश झाला त्याने त्याला बादशाही चाकरीचे आमिष दाखवले पण फिरंगोजी बदलला नाही शाहिस्ता खान पुण्यात आला त्याने शिवरायांच्या लाल महालात मुक्काम ठोकला त्याच्या फौजेने लाल महालाभोवती तळ दिला एक वर्ष गेले दुसरे गेले पण खान काही महालातून हले ना उलतो अधून मधून आपली फौज भवतालच्या मुलखात पाठवी रयतेची गोरे ओढून आणि शेतीची नासधूस करी अशा रीतीने त्याने पुण्याच्या भोवतालचा मुलुख उद्ध्वस्त केला शाहिस्तेखानाची खोड मोडायचीच असे शिवरायांनी ठरवले खानलाल महाल बळकावून बसला होता हे एका दृष्टीने शिवरायांना सोयीचेच होते कारण त्या वाड्यातील खोल्या दालने खिडक्या दारे वाटा चोरवाटा याची शिवरायांना सारी काही माहिती होती शिवाय शिवरायांचे हुशार हेर खानाच्या गोटात शिरलेले होतेच खुद्द शाहिस्ते खानाच्या महालात मध्यरात्री शिरावे आणि त्याला उडवावे असा शिवरायांनी बेत केला किती धाडसी बेत होता हा महालात शिरायला मुंगीलाही वाव नव्हता लाल महालाभोवती पाऊन लाख फौजेचा खडा पहारा होता हत्यारबंद मराठ्यांना गावात यायला शाहिस्ताखानाने मनाई केली होती पण शिवरायांचा निर्धार एकदा झाला म्हणजे झाला शिवरायांनी दिवस निश्चित केला तारीख पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट ची रात्र वाजतगाजत लग्नाची वरात चालली होती पुढे चंद्रज्योती जळत होत्या शेकडो स्त्री पुरुष नटून थटून चालले होते कोणी पालख्यात कोणी मिण्यात तर कोणी पायी शिवराय आपली माणसे घेऊन त्या वरातीत शिरले होते वरात पुढे निघून गेली सर्वत्र झाली शिवराय आणि त्यांची माणसे लाल महालाच्या भिंतीकडे सरकली यावेळी शाहिस्ता खान गाठ झोपला होता वाड्याच्या भिंतीला भगदाड पाडून शिवराय आत शिरले त्यांचा स्वतःचाच तो त्यांना त्याचा को नाकोपरा माहीत होता खानाचे पहारेकरी पेंगत होते शिवरायांच्या माणसांनी त्यांना बांधून टाकले शिवराय आणखी आत शिरले इतक्यात कोणीतरी तलवार घेऊन त्यांच्यावर धावून आला शिवरायांनी त्याला ठार केले त्यांना वाटले शाहिस्ता खान असावा पण तो त्याचा मुलगा होता गडबड झाली लोक जागे झाले शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले त्यांनी समशेर उपसली खान घाबरला सैतान सैतान म्हणून ओरडत खिडकीवाटे पळू लागला शिवराय त्याच्या मागोमाग धावले शाहिस्ता खान खिडकीवाटे बाहेर उडी टाकणार तोच शिवरायांनी त्याच्यावर वार केला खानाची तीन बोटे कापाई गेली प्राणावर आले ते बोटावर निभावले खान खिडकीतून उडी टाकून पळाला शिवाजी आला धावा धावा पकाळ त्याला असे मुद्दाम फसवण्यासाठी म्हणत शिवराय आणि त्यांची माणसे ओरडत पळत सुटली खानाची माणसेही घाबरून पळत होती शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली खानाची माणसे शिवरायांना रात्रभर शोधत राहिली शाहिस्ते खानाने तरहायच खाली आज बोटे तुटली उद्या आपले शिर शिवाजी कापून नेईल अशी भीती त्याला वाटू लागली औरंगजेब बादशहाला प्रकार समजताच त्याला भयंकर राग आला तो शाहिस्ता खानावर नाराज झाला त्याने फरमान काढून खानाची रवानगी बंगालमध्ये केली मुघल सत्तेला बसलेला हा पहिला तडाखा मोठा जबरदस्त होता शिवराय फत्ते होऊन आले तोफा उडाल्या सारा महाराष्ट्रात आनंदी आनंद झाला तर अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी शाहिस्ता खानाची फजिती केली व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा